इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गामस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी, मागे मोबाईल.
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, घड्याळाच्या माणसांनी आणलंय घड्याळ.
कोण?
बारामतीमध्ये घड्याळाचा प्रचार करण्यासाठी चक्क भाड्याने लोक आणले होते. इतकंच नाही तर ज्या लोकांना प्रचारासाठी बोलावलं होतं त्यांना पैसे सुद्धा दिले नाही. हा आरोप आहे प्रचारासाठी आलेल्या गरीब लोकांचा. त्यात महिला, वृद्ध आणि तरुणांचा समावेश होता. बारामतीमधून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळाली आहे. घड्याळ चिन्हावर सुनेत्रा पवार लढत आहेत. दोन एप्रिलला प्रचारासाठी इंदापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुनेत्रा पवार यांच्यासाठी लोक प्रचाराला आले होते, पण यांना पैशाचे प्रलोभन दाखवून प्रचाराला बोलावल्याचा आरोप काही लोकांनी केला आहे. प्रचाराचे पैसे आणि गाडीचे पैसे ठरले होते, पण दिवसभर प्रचार करून ऐनवेळेला पैसे दिले नाही असा आरोप या लोकांनी केला आहे.
इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गामस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी, मागे मोबाईल.
ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कोणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
आजीचे जीवास बरं वाईट झाले, त्याला जबाबदार कोण आहे?
काय प्रकार आहे इथं?
काय प्रकार आहे?
महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
त्या बाया ज्याचा तू पैसा नाही गेल्या तुला ना रटवीन मी हिथंच. कुठं गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत. राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग चांगली. इथं या बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
हे लोक नेमके कुठून आलेत आणि त्यांचा नेमका आक्षेप काय हे एका तरुणाने सांगितले.
काय झालं नेमकं? काय राड?
काय विषय झाला, ह्यांनी प्र- प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने बारा केल्यात, काय गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा,
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, घड्याळाच्या माणसांनी आणलं घड्याळ.
कोण? नाव पण नाव काय त्याचं?
घड्याळाच्या माणसांनी.
दिवसाचे का?
आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एका गाडीत साडेतीन हजार.
हा, ती बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवलंय. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
घड्याळ. आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंद नगरच्या आहेत.
Bureau report, Saam T V news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.